जायचं होतं दुसऱ्या रोडने, पण ट्रॅफिक बघा, ही एवढी ट्रॅफिक जाम आहे, त्याच्यामुळे मग आम्ही आता गावागावातून जाऊ, ओवलीतून वगैरे.
जय श्री श्याम, जय श्री श्याम.
जय श्री श्याम.
जय श्री श्याम. ए भैया, मोर पण सामील मत कर, बराबर कोणी मोर. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. सो आता आजचा दुसरा दिवस की घरी आम्ही आम्ही तिघं आणि दोन मामा आहेत, सुधीर मामा आणि सुनील मामा. कुठे मामा सा?
झोपल्या.
सगळे झोपलो आम्ही. आज दुपारी जेवण केलं आणि सगळे झोपलो. पप्पा तर पप्पा तर पप्पा तर रोज झोपतात जेवल्यावर.
मी नाही, आम्ही बसलो तो पण.
बाकी आम्ही पण झोपलो, दोन्ही मामाचं पण झोपली. मम्मीला पण झोपायचं होतं. मम्मीला झोपण्यासाठी आम्ही सांगितले, यो फ्रॅक्चर बंडे आहे तोपर्यंत तुम्ही उठायचा नाही. पण मम्मी झोपलीच नाही. मम्मीला मावशी आली ना, मावशी आली, यांच्या गप्पा चालू होत्या. सो मम्मी आत्ता पण ब्लॉग बघत बसली आहे.
मी ब्लॉग बघते.
झाला का?
अरे, तू बघायला लागला ना, जाहिरात दिली.
ॲड आली, ॲड आली. असू दे. हा, तो चलो आता टुटूचे कंच कपूर ठेवलं नाही तर अजून. सो हां, आणि आम्ही जसं तुम्हाला माहिती आहे, मागे जेव्हा लडाखला गेलेलो तेव्हा आम्ही इथून घरून प्रवास चालू केलेला. सो पहिल्या दिवशी गुजरात, दुसऱ्या दिवशी राजस्थान, तिसऱ्या दिवशी आम्ही अमृतसरला गेलेलो. आणि राजस्थानमध्ये ना खाटूश्याम मंदिर आहे, खाटूश्याम मंदिर आहे ये रे. सो आम्हाला खाटूश्याम मंदिरात जायचं होतं, पण आयटनरीमध्ये ते बसलं नाही, झालं नाही तेव्हा, म्हणून आमचं खाटूश्याम मंदिर राहिलेलं. आणि आता आम्ही जेव्हा आम्ही बाईक बनवली तेव्हा आमचा प्लॅन चाललेला की खाटूश्यामला जायचं राईडला, ल राजस्थानला राजस्थानला जायचं.
तू गप ना बाबा, इथं म्यूटवर ठेवली.
सो पण तुमच्या सगळ्यांच्या कमेंट आल्या की कोकण साईडला जा म्हणून. मग आम्ही प्लॅन केलेला भाविक नाही, थांब ना बिमना नाही,
ठीक आहे गाईज, नंतर भेटू. थांब ना. काय नको, थांब थांब ना जरा, नंतर नंतर पुढचा शूट.
जो है रिअल आहे. आम्ही काही काही कट करत नाही, काही हाईड करत नाही, रिअल
नको नको, थांब.
नको बी कोण आहे. सो मग आम्ही आता तो प्लॅन चेंज केला. दोन मिनटं दोन मिनटं तो प्लॅन चेंज केला की आम्ही पहिले कोकणात जाऊ, कारण आपल्या यूट्यूब फॅमिलीची इच्छा आहे. सो मग आधी कोकणात जाऊन आणि मग आम्ही राजस्थानला जाणार होतो खाटूश्यामच्या दर्शनाला. पण आम्हाला समजलं की भिवंडीत पण खाटूश्याम मंदिर आहे. सो मग आता आम्ही जातो खाटूश्यामला, भिवंडीतल्या खाटूश्याम मंदिरात जाऊन दर्शन करून येतो. बाकी बघू यांनी काही विकायला आणले बघू.
ट्रॉफी
जाम बेकार.
हाय कॅप्टन, कसा आहेस?
मस्त काका, बरे आहेत ना?
कुठे चाललास?
सकाळी आम्ही ट्रॉफिक होती
आता भरपूर आहे, दोन्ही साईड जाम आहे.
रुक्मिणी वाटल्यांच्या इथं आलो तन्व त्यांच्या लोटामधून घुसलो अंजूर रोडला.
मस्त फेरा होता.
गॉगल भारी वाटते रे.
विलास नाही.
हा.
केसांना थोडं डाय पाहिजे होत.
चल चल जाऊ चल.
तर चल आता आम्ही निघालो आणि जायचं होतं दुसऱ्या रोडने, पण ट्रॅफिक बघा, एवढी ट्रॅफिक जाम आहे, त्याच्यामुळे मग आम्ही आता गावागावातून जाऊ, ओवलीतून वगैरे. तो बा तो कुठं रा, ही एक गाडी पुढे आहे. तर चला आता गावागावातून जाऊ आतमधून, कारण मेन रोडला ट्रॅफिक आहे आणि आम्हाला ज्या टायमाला निघायचं होतं त्या टायमाला आम्ही निघालो नाही, थोडंसं लेट झालं आहे आम्हाला. तो यो नाव ब्रेड शर्ट तू पाचला काही पाचला येणार होता, साडेसहाला पण नाही आला.
कोण आहे कोणी?
तो चल आता
अच्छा, एवढा घोडा मग देवाचा.
भावेक, हॅलो हॅलो बोला दोघांनी, हॅलो बोला, हॅलो.
हॅलो, तो नाही बोलत आहे काही.
तो चला आता सो चला आपण जाऊया. सांगू का ब्लॉग मध्ये? तर चला आता जाऊया आपण डायरेक्ट मंदिराच्या इथे जाऊया. तर चलो आता आम्ही पोचलो इकडे आणि इथे समोर मंदिर आहे आणि आम्ही मोरपंख घेतलेले आहेत. कुठे गेला हा?
मी मिनी घेतले सांग, मिनी घेतले सांगतो, पैसे मिनी दिले ना त्याच.
हा भाविकने पैसे दिले ना त्याचं त्याचं ना.
हा याच याच.
तर चला आपण जाऊया आता आतमध्ये आणि आज गर्दी आहे. सो चला आपण जाऊया आता आतमध्ये आणि इथूनच लाईन सुरुवात आहे.
जय श्री श्याम.
जय श्री श्याम. मोरपंख सामील मत कर, बराबर कोणी मोरपंख, कोई मोरपंख अपना.
आमचं दर्शन वगैरे झालं आणि आम्ही मंदिराच्या समोरच बसलोय. हे बघा, हे मामा आला मध्ये. सुयोग, हॅलो हॅलो,
काय दादा?
जय श्री श्याम.
जय श्री श्याम, जय श्री श्याम.
चला आता थोडा वेळ इथे बसू, थोडं पीसफुल फील होत आहे.
हाथ तुम्हारा श्याम धनी तेरे नाम से गुजारा हमारा गुजारा.
सो चला आता आमचं दर्शन वगैरे झालं, आम्ही निघालो बाहेर. तो बोलता
जय श्री श्याम.
भाविक जरा जास्त कन्फ्युज आहे.
भाई, भावी काय झालं बेटा? ऑल ओके? दर्शन झालं, खुश झालास, मन प्रसन्न?
हो.
चला घरी जाऊ. सो आम्ही पोचलो घरी. करेला
ताट ताट
कसला ताट?
तो अंगठीसाठी ताट सजवून नेलता ना, दोन गुलाब नेलत दोघांना दोन.
तो छोटी छोटी प्लेट होती ती.
हा, सजवून नेलती भटजीनी ती अ, फुला टकली अरे आवरी.
जर हा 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 ना त्याने तो कलश का काही ठेवलेला ना.
हा, कलश ठेवला ते, मग ती प्लेटच नाही.
हा. आम्ही मामा गुड्डू ना मी अख्खी स्टेजवर शोधताव. मग बोलते स- प्लेट सजवलेली, प्लेट सजवलेली आहे.
मी पण आखी
सजवलेली सोड, तिथे साधी प्लेट पण नाही आहे. अखेन शोधला शोधला तो गोंगाटला होता. भटजीच बोलला, बोलते काय शोधताय? बरं प्लेट होती सजवलेली. चल तुम्ही सजवलेली आहे ही बघा बोलते. त्यांनी प्लेटमधलं फुला बिला सगळी किडली ना, त्यांनी कलश ठेवला. <laughs>
ती प्लेट पण नाही भेटली ती मग.
ह्यो कुठून आता आणला तिकडच्या?
सामान तिकडची आणली पण सगळा.
अच्छा, मला वाटलं धुवून ठेवला का. आणि ते पाटील साहेब इलेक्ट्रिशियन, ती येलो झाली ना, मग ती आधी लावलेली ती काच.
नवीन काच करली ना जुनी काच लावली. बघ ना ती बघ, ती बघ.
<laughs>
त्याचीच काच ती नवीन जुनी त्याचीच काच होती.
पप्पा एकदा परत असा.
बघते ना तीच तीच का तीच काच बघ.
जेवायला जेव्हा जेव्हा जेवायला भेट जेवायला जेवायला भेटेल ना.
मम्मी ये ये डर देख रही हो, डर.
बाई, ती बघ, तीच काच ती बघ. आर हे बघ, तीच काच ती बघ बाई.
नाही मम्मी,
आणि त्याचाच आहे सगळं सामान.
यो आहे ना, ही काच नाही, यो ही ये फ्रेमो ही काच होती, ही काचच येलो झाली बघ.
जुनी आहे ती.
हम्म ती पण त्या सगळ्या एकत्रच आहे, पण ही बाहेरच्या बाजूला होती ना अशी, म्हणून ती पिवली पडले. ती आतमधली काच, ही बाहेरची काच.
जाऊ जा मग.
आय दवून नाही होणार, ती खराब झाली.
ताराशा जा पिवला पण जाईल तिचा.
उहुं. नाही जाणार, फायबर होतो.
बघू नका.
गेली नाही गेली तर परत लावून टाकू पुसून.
सो चलो, आमचं आता इलेक्ट्रिशियनचं काम झालं, जेवण झालं आणि या राजा सर्जासोबत चालू पिक्चर बघायला.
आणि काय सय्यारा.
हट, सय्यारा तर मी नाही.
मी पण नाही, मग मी पण चाललो मग चल.
चल निब्बा निब्बीचा पिक्चर तर तू तुझा वय बिजा कमी आहे. नंतर समजला पिक्चर खपले भाविक लोलते थिएटरमध्ये ल- लढते. सय्यारा बियारा नाही हे बस हे
बस चल बस. बस ना ए.
सुकी हड्डी.